सातारा जिल्ह्यामध्ये म्हणजे संपूर्ण जिल्ह्यात एक कोरेगावचं हे सोडलं तर संपूर्ण जिल्ह्यात भाजप ही स्वतःच्या ताकदीवर लढत आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात स्थानिक लेवलला आणि पक्ष नेतृत्वांच्या निर्णयाप्रमाणे सूचनेप्रमाणे आमदार महेश शिंदे आणि भाजप अशा पद्धतीनं कोरेगावमध्ये निर्णय कोरेगाव विधानसभामध्ये झालेला आहे. आता अन्य सगळ्या ठिकाणी भाजप भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढते.
आता कुणा तालुक्यात उमेदवारी मिळाली?
नाही तर ती यादी तुम्हाला मिळेल. आता मी लगेच सगळी यादी नाही तुम्हाला हे करत, पण यादी तुम्हाला जे उमेदवार आज अधिकृत भाजपचे आहेत त्यांची यादी तुम्हाला थोड्या वेळात मिळेल. यांच्या अधिकृत जे उमेदवारांनी अर्ज दाखल केले त्याची यादी थोड्या वेळामध्ये काय आपले आर ओ जे आहेत त्यांच्याकडनं सगळी यादी मिळेल.
सेंद्रिय
बाबा, अनेक उमेदवार
महाराज
नाराज आहेत का?
आता सांगत आहेत की आम्ही भाजपचे नाव.
नाही, नाराज हो का, इच्छुक सगळे असल्यामुळे कोण ना कोण नाराज राहतं ही वस्तुस्थिती आहे. शेवटी उमेदवार अधिकृत आपण एक, त्यामुळे ज्यांना मिळत नाही त्यांच्यात नाराजी येणं साहजिक आहे. तर त्यांची नाराज नाही, मला तसं काही त्यांनी फोन करून बोलले नाहीत किंवा मी, कारण त्यांचे पण उमेदवार जे आहेत त्यांचे पण जिल्हा परिषदला पंचायत समितीला उमेदवार काही गटांमध्ये आहेत, त्यामुळे बसून निर्णय झालाय सगळीकडे, त्यामुळे तसं काही त्याच्यामध्ये विषय नाही आहे.
स्वतः स्वतः उदयनराजे महाराज नाराज होते.
महाराज गेल्या वेळेला राष्ट्रवादीची सत्ता होती जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये, तुम्ही देखील राष्ट्रवादीमध्ये निवडणूक लढवली होती. तर यंदा मात्र भाजपचाच बालेकिल्ला झालेला आहे. तर यंदा निवडणुकीची रणनीती कशी असेल?
नाही, रणनीती आमची हो काय एवढंच आहे की आमचा प्रयत्न आहे की भाजपच्या याच्यावर जिल्हा परिषदमध्ये सत्ता आणायची आणि या माध्यमातून म्हणजे जिल्ह्यामध्ये चांगलं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करता यावं हा आमचा प्रयत्न आहे. आज देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय. आज देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाचा जो करिश्मा आहे हा आपण महाराष्ट्रानं बघितलाय, देशानं बघितलाय. महानगरपालिकेच्या निवडणुका आता त्याचं जिवंत उदाहरण आहे. माझं काम लोकांनी बघितलंय, माझ्याबरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम. तर आम्ही निवडणुकीला जा जात असताना कामाच्या ताकदीवर जाणार आहे. जे काम केले आतापर्यंत हे लोकांना माहीत आहे, बघितले, त्यामुळे त्या ह्याच्यावर आम्ही मतदानाला किंवा जे मागायला जाणार ते त्या ह्याच्यावर जाणार. आता
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भाकीत केलेलं होतं.
नगरपालिकेला जसं बंडखोरांचा फटका बसला भाजपला, तसाच फटका बसण्याची शक्यता वाटते का तुम्हाला? आता कसे बंडखोरी कशी थोपवणार तुम्ही?
ते आता बघू ना, आता कोणी शेवटी आता कोणी कोणी अर्ज भरला ते कळल्याच्यावर बंडखोर कोणाला म्हणायचं.
बाबा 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 मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी साताऱ्यामध्ये कार्यक्रम झाला होता नगराध्यक्षांच्या सत्कार सोहळ्याच्या दरम्यान भाकीत केलं होतं की जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकणार.
हो,
आपले त्या अनुषंगाने काम करत.
आमचं माझं एकट्याचं नाही, अख्खा जिल्हा आम्ही त्या देवेंद्र फडणवीसांनी जे त्या त्याच्याच ह्याच्यावर आहे की साहेबांनी सांगितले म्हणल्यावर हे घडवायचं इथं, त्या ह्याच्यावर सगळेच आम्ही, म्हणजे मी, उदयनराजे, जयकुमार गोरे, अतुल बाबा, मदन भोसले, अ, अजून किती आता कोणा सत्यजित पाटणकर, आमचे मनोज दादा आमच्याबरोबर, त्यात महेश शिंदे साहेब पण आता आहेत आमच्याबरोबर. सगळेजण आम्ही अ, त्या ह्याच्यात आहे, धैर्यशील कदम, सगळे सगळे म्हणजे जिल्ह्यातील सगळे आपले महाबळेश्वरचे आमचे भिलारे साहेब, अनिल भिलारे माझे आमचे, सगळीजण आम्ही त्याच ह्याच्यात आहे की सी एम साहेब जे बोलले ते आपण घडवून दाखवायचं.